A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
मुरबाड येथील कुणबी भवनमध्ये दैनिक जनतेचा जनदूतचा सातवा वर्धापन दिन सोहळा उत्साहात व दिमाखदार वातावरणात पार पडला. या निमित्ताने जनतेचा जनदूत पुरस्कार दोन हजार सव्वीस प्रदान करून विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी वर्तमानपत्र चालवणे सध्याच्या संपादक मंडळासाठी अत्यंत खडतर व तारेवरची कसरत असल्याचे नमूद केले. वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवरही वर्तमानपत्रांची किंमत मर्यादितच राहिली असून सत्य आणि विश्वासार्ह पत्रकारितेमुळे वाचकांचा विश्वास कायम असल्याचे त्यांनी सांगितले. ग्रामीण व शहरी भागातील पत्रकारांनी जनतेच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवून सामाजिक बांधिलकी जपली आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी शिव रूपानंद महाराज होते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार संजय बोरके यांचा मानपत्र व फेटा बांधून विशेष सत्कार करण्यात आला.
असताना त्या दैनिकाच्या मालकाला किती अडचणी असतात, किती संघर्ष असावा लागतो. कारण एक दैनिक तुमच्या हातामध्ये देत असताना चार पायनी पाणी दैनिक जर तुमच्या हातात द्यायचं म्हणल्यानंतर एका दैनिकाची कॉस्टिंग ही कमीत कमी पंधरा ते वीस रुपये असते. सकाळसारखा दैनिक तुमच्या हातामध्ये ज्यावेळेस सकाळचा मालक देतो त्यावेळेस त्या सकाळची किंमत ही चाळीस ते पंचेचाळीस रुपये किंमत असते, पण अवघा आम्ही तो अंक चार ते पाच रुपयामध्ये ग्राहकाच्या हातात देत असतो. म्हणून ब्रिटिश काळामध्ये आम्ही नेहमी सांगतो, मी एक दैनिकाचा मालक संपादक आहे. दैनिकाच्या मालकाच्या भावना हे तुम्हाला माहीत नसाव्यात. आपला मित्र जर असेल, त्याला जर संपवायचं असेल, आपल्या मित्राला जर संपवायचं असेल तर त्याला एक स्कॉर्पिओ आणि त्याला एक वर्तमानपत्र काढायला लावायचं. नाही त्या दैनिकाच्या मालकाने भीक मागितली तर दुसऱ्या दिवशी त्याला प्रसंग तसा असतो. कारण मी नेहमी म्हणत असतो, कोरोना काळानंतर अत्यंत परिस्थिती भयानक झाली. कोरोना काळामध्ये प्रिंट मीडियामध्ये कोरोनाचा कोरोनासारखा संसर्गजन्य रोग मोठ्या प्रमाणात फोफावू शकतो आणि ह्या आमच्या इंडस्ट्रीवर मोठी कळा निर्माण झाली. अनेक त्या काळामध्ये प्रिंटिंग बंद ठेवण्यात आल्या, अनेक कर्मचाऱ्यांना घरी पाठवण्यात आलं. ज्यांनी तीस तीस वर्ष संपादकीय विभाग असेल, वृत्तपत्र विभागामध्ये काम केलं असेल, वितरण विभागात काम केलं असेल, अशा अनेक माझ्या बांधवांना त्या मालकांनी घरी काढून दिलं. आज इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया जगाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर पुढे जातोय.
मात्र दैनिकामध्ये आजही तीन ते चार कोटी लोक या वर्तमानपत्रामध्ये काम करतायत, मात्र शासन कोणत्याही प्रकारची मदत करत नाही. आणि हा व्यवसाय जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत वर्तमानपत्रातली बातमी वाचल्याशिवाय वाचकाला समाधान मिळत नाही. अनेक जणांचा तर्क वितर्क असतो का वर्तमानपत्र बंद होतील, मात्र जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत वर्तमानपत्र कधी बंद पडणार नाही. कारण लोकांना सोशल मीडियापेक्षा वर्तमानपत्रात आलेली बातमी ही खरीच बातमी असू शकते, हा वाचकांचा विश्वास आहे. म्हणून आज महाराष्ट्रातील छोटे मोठे आणि बडे दैनिक आजही स्वतःच्या हिमतीवर हे दैनिक चालवतात. कारण ग्रामीण भागात दैनिक चालवणं त्याला जाहिरातीचा सोर्स कमी असतो. मात्र ग्रामीण भागामध्ये देखील आज मंजुळाताई निचिते यांनी सातव्या वर्षात दैनिक सुरू करत असताना मला अभिमान वाटतो. आज मंजुळाताई निचिते यांनी दैनिक जनतेचा जनदूत या एक मुरबाडमध्ये चांगल्या प्रकारे चालवत आहे. नवाकाळच्या संपादिका जयश्रीताई खाडीलकर असतील, त्यानंतर आमच्या संध्याकाळच्या मॅडम खाडीलकर असतील, महिला देखील पुढे कमी पडत नाही, कारण दैनिक चालवणं एवढी सोपी गोष्ट नाही. आज दैनिक जन जन दैनिक जनतेचा जनदूत चार पाणी अंक जरी आपल्या हातात द्यायचा असला तर त्याला मोठ्या प्रमाणात खर्च असतो. म्हणून पत्रकारांकडे या समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा जरी असला तर मी नेहमी सांगत असतो, आम्ही पत्रकार देणारे आहोत, आम्ही घेणारे पत्रकार नाही. म्हणून आम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून आम्ही वर्तमानपत्र चालवत असताना देखील ज्या समाजामध्ये उपेक्षित आहे त्या समाजाला न्याय देण्याचं काम. आणि आज वारकरी संप्रदाय, मी देखील एक माळकरी आहे, वारकरी आहे. या व्यासपीठावर आमचे शेठ नानजीभाई खेमजीभाई टक्कर ठाणावाला हे देखील एक वारकरी संप्रदाय आहे. कारण आळंदीमध्ये गेल्यानंतर दोनशे एकतीस फुटाची फुटाचं मंदिर ज्यांनी बांधलं, आज त्या ठिकाणी त्यांनी अन्नदान सुरू केलं. पंढरपूर येथे देखील त्यांनी अडीचशे खोल्या निर्माण केल्या, त्या ठिकाणी देखील वारकऱ्यांसाठी मोफत सेवा देत आहे. म्हणून या व्यासपीठावर आणि जोपर्यंत वारकरी संप्रदाय आहे तोपर्यंत या चंद्र सूर्य आहे तोपर्यंत वारकरी संप्रदायामुळे या हिंदुस्थानाला चांगले दिवस राहतील. कारण नेहमी म्हणतात, कारण मी पांडुरंग महाराज घुले, माधव बाबा घुले यांचे आम्ही शिष्य अनुयायी आहोत. आज जरी मी दैनिकाचा मालक जरी असलो पण आमच्या गळामध्ये वारकरी संप्रदायाची माळ असल्यामुळे आता मगाशी मला निश्चित सरांचा आनंद वाटला का त्यांनी सांगितलं का मी आमच्या वर्तमानपत्रामधून एक पान धार्मिक कार्यासाठी देणार आहोत. खरं तर ही काळाची गरज आहे, कारण वर्तमानपत्र वाचत असताना अमिताभ बच्चन नेहमी सांगतात, मी पेपर वाचत असताना पहिलं पान कधीच वाचत नाही, कारण पहिलं पान कधीच वाचत नाही. ते म्हणतात मी शेवटचं पान वाचतो, त्यामध्ये क्रीडा असतात. आणि त्यांचा सन्मान करण्याचं काम या ठिकाणी या व्यासपीठाने केलंय. कारण पुरस्कार देणारा आणि पुरस्कार घेणारा याची देखील समाज चर्चा करत असतो, पण आज ज्या माऊलींचा सन्मान या व्यासपीठावर होतोय हा त्यांच्या कार्याची आणि समाज सुधारक, कारण त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. पुरस्कार घेतल्यानंतर तुम्हाला आणखीन काम वाटलं पाहिजे, ही पुरस्कार देण्यापाठीमागचा हेतू आहे. आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार भेटला असेल आणि मगाशी ज्या प्रास्ताविक करत होत्या त्या देखील वारकरी संप्रदायाच्या आहेत, अत्यंत चांगल्या प्रकारे मांडणी करतायत. आणि म्हणून आज ज्यांचा सन्मान झाला त्या सन्मान अर्थींना, मूर्तींना, त्याचबरोबर संपादिका निश्चिताताई यांना परमेश्वराने दीर्घ आयुष्य देवो आणि त्यांना सुवर्णयुग पंचवीसावा सुवर्ण महोत्सव चांगला त्यांच्या वर्तमानपत्राने करो, हीच मी आमच्या गावकरी समूहाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. थोर समाजसेवक Nanjibhai Khimjibhai trust, N K D ट्रस्टच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.